हमको दे सरकार. आवाज मोठा, कमी व्हायला आवाज. ताकद दाखवायची आपली. रघुपति राघव राजा राम, वेतन हमको दे सरकार. रघुपति राघव राजा राम, पेन्शन हमको दे सरकार. रघुपति राघव राजा राम, पेन्शन हमको दे सरकार.
दादागिरी करणाऱ्या सीडीपीओचं करायचं काय? अंगणवाडी उडवून दादागिरी करणाऱ्या सीडीपीओचं करायचं काय?
फॅसिलिटी मिळाल्या पाहिजेत. आणि म्हणून निश्चितपणानं माझ्या या बहिणीनो, मी निश्चितपणानं तुमच्या सोबत आहे, सोबत नाही तर मी परवा दिवशी गेल्यानंतर आदिती मॅडमना भेटून की तुमची ठणकावूनपणे ती बाजू ज्याही पद्धतीनं तुम्ही तुमच्या मनामधली जो रोष आहे, जो आग आहे, जी तुमची एक मनामध्ये खतखत आहे, त्याच त्याच भाषेमध्ये त्यांनी निश्चित बोलेल. गेली 30 झालं तुमच्यासारखा चळवळीमध्ये करणारा सामान्य माणूस.